अशा प्रकारे आमचा भाऊचा birthday सेलिब्रेट झाला. तर आपले योगेश दादा नवीन सदस्य जुळले आहे, तर बघू शकता. हो, सगळेच फोटो काढू ना रे. तर का पी एम काका सॉरी, तर ते थोडे दोन शब्द आपल्याला बोलते. तर यशवंत दादाचा birthday अरे परून राहिला पाय त्याला तर काही धंदे नाही बुवा. तर दोन शब्द बोल मला एवढा लाजते ना, लाजाळू आहे पूर्ण. तर मी त्याच्या जवळ जातो आणि दोन शब्द बोलायला लावतो. तर बोल थोडस आता.
Happy birthday to you, happy birthday to you Yashwant भाऊ, हॅपी birthday to you.
हे दोन शब्द होय काकाचे आमच्या. हे Happy birthday to बे काका, इकडे बाय. ला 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 ला. अरे ते पेटन ना बे, ते पेटन ना बे, पेटन पेटन. Happy birthday to you, happy birthday काका to you, happy birthday, happy birthday to you, happy birthday. तर मित्रांनो आम्ही अशा भयानक रस्त्यावर आलो, बघू शकता इंटरनॅशनल रोड आहे. थांब थांब पा रोड पा रोड पा, ह्या रोडनं चाललो तर काकाची गाडी फसली. आता काका दूर आहे वाटतं, काका दूर आहे. तर <laughs> चला आता आम्ही बुलेटवर राहून, आपले बुलेट जे आहे स्ट्रॉंग आहे, आपलं स्ट्रॉंग वाला बुलेट वाला माणूस सुद्धा आहे. तर आता आम्ही चाललो तिघे जण, तर हे आपले दोन गाड्या मागं आहे तर आम्ही चाललो. तर चला नदीवर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि मी आता रे रात्री ब्लॉग शूट करतो, कारण की काल आपल्या प्रीतम काकाचा birthday झाला, तर आता यशवंत दादाचा birthday आहे, तर बघू शकता. तर त्याला विश करून घ्या तुम्ही. आणि रात्र झाली आहे, तर आता आपण त्या दिवसासारखं जॅकविलवर जाणार आहोत. ते आमचं जुनं गाव आहे तिथं, तिथं आम्ही birthday सेलिब्रेट करणार आहोत अक्षय दादा तिथं. तर आपले काका जे आहे थोडंसं दोन शब्द बोलतो म्हणे. आता रवी तेजा जे आहे आपला केक घेऊन आला, बघू शकता. आणि किंग, अबे तुझ्या birthday नाही आहे ना भाऊचा? हां काढ, भाऊचा birthday आहे यशवंत दादाचा. आणि सागर दादा जे आहे ड्रीम इलेव्हन बघू शकताय, बघू शकता हे ड्रीम इलेव्हन लावते पूर्ण. तर आपले पुरुषोत्तम दादा दोन शब्द बोल.
आज आमच्या प्रिय यशवंत भाऊ, माझे मोठे बंधू यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही से सेलिब्रेशनचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी मित्रपरिवार हे इथं जमलेले आहे आणि थोड्याच वेळात आम्ही त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करू.
धन्यवाद दादा. तर आता आम्ही चाललो नदीवर त्या दिवसासारखंच, तर birthday सेलिब्रेट करायला. तर तुम्ही माहोल करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एंड एंडिंगपर्यंत ब्लॉग पहा. तर आता आम्ही नदीवर चाललो, तर बघू शकता आपले सागर दादानं आपली रायडर काढली आणि आपला रवी तेजा आणि काका वगैरे. आता आम्ही चाललो, चला पटा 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 पटा. मी आता आपले मोहन दादा आले, बघू शकता आपली बुलेट घेऊन. तर आता आम्ही खालीच्या सारखंच जाणार आहोत जॅकवेलवर. चला मग birthday सेलिब्रेट करू दादाचा.
तर मित्रांनो, आम्ही अशा भयानक रस्त्यावर आलो, बघू शकता इंटरनॅशनल रोड आहे. थांब थांब, पा रोड पा, रोड पा, ह्या रोडनं चाललो तर काकाची गाडी फसली. अबे काका दूर आहे वाटतं, काका दूर आहे. तर <laughs> चला आता आम्ही बुलेटवर राहून, आपले बुलेट जे आहे स्ट्रॉंग आहे, आपलं स्ट्रॉंग वाला बुलेट वाला माणूस सुद्धा आहे. तर आता आम्ही चाललो तिघे जण, तर हे आपले दोन गाड्या मागं आहे आणि आम्ही चाललो. तर चला नदीवर. मी त्या दिवशीच्या ठिकाणी आलो. तर आपल्या जॅकिलवर बघू शकता, त्या दिवशी ठिकाणी आपल्या अक्षय दादा जो आहे इथं जॉईनिंग आहे कंपनीमध्ये आहे. तर आता आम्ही इथं आपली कालच्या सारखंच आम्ही इथं सेलिब्रेट करणार आहोत. तर बघू शकता आपले काका गाडी पार्क करताय, आपल्या बुलेटवर जे birthday सेलिब्रेट करताय आणि आपले पुरुषोत्तम दादा जे आहे तयारी करताय. मित्रांनो, आता जे आहे ना दादा बसलाय तर केक वगैरे करून, तर आपले काका जे आहे तर हॅपी birthday चा शुभेच्छा देत आहे. बघू शकता ते शुभेच्छा देऊन राहिले आणि एवढ्या प्रेमाने शुभेच्छा देत आहे की अशा कोणी दिल्या नाही. तर आपले बघू शकता हॅपी birthday टू बे काका इकडं बाय ला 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 ला. अरे ते पेटन ना बे, ते पेटन ना बे, पेटन पेटन. Happy birthday to you, happy birthday काका to you,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
happy birthday, happy birthday to you, happy birthday to you,
Baby, don't be sorry for me. Gonna just perfect.
birthday to you, happy birthday dear Yashwant दादा, हॅपी birthday टू you. आणि अशा प्रकारे आमचा यशवंत दादाचा जो आहे birthday सेलिब्रेट झाला आणि याची स्माइल बघू शकता. तर हे सगळे बघू शकता इथं पूर्ण सदस्य उपस्थित झाले आपले. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा भाऊचा birthday सेलिब्रेट झाला. तर आपले योगेश दादा नवीन सदस्य जुडले आहे, तर बघू शकता. हो, सगळेच फोटो काढू ना रे. तर आपले एवढे जण सदस्य आहे तर काढू ना रे, कान थांब ना. तर आता मी याचे फोटो काढून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आमचा birthday सेलिब्रेट झाला दादाचा. तर बघू शकता इथं आम्ही सगळे आता इथं उपस्थित आहोत आपले गावातले. आणि इथं थंडी लागून राहिले, ते थंडीनं आकडी दिले तर ते शेकून राहिले. तर मी आता आपले जे काका जे आहेत थोडेसे आपले प्रीतम काका, ते पी एम काका सॉरी, तर ते थोडे दोन शब्द आपल्याला बोलते. तर यशवंत दादाचा birthday अरे परून राहिला पाय, त्याला तर काही धंदे नाही बुवा. तर दोन शब्द बोल मला एवढा लाजते ना, लाजाळू आहे पूर्ण. तर मी त्याच्या जवळ जातो आणि दोन शब्द बोलायला लावतो. तर बोल थोडस आता.
Happy birthday to you, happy birthday to you Yashwant भाऊ, हॅपी birthday टू you.
हे दोन शब्द होय काकाचे आमच्या, हे हे दोन शब्द होय. तर आता आपण नंतर आता गावाकडे जातो आम्ही, तर तुम्हाला नंतर भेटू न.
Nacho.
तर बघू शकता आता आम्ही बसलो आपल्या गाडीवर. तर आम्ही आता चाललो, आता मी बसतो, आ, आता बसलो. आपला मोहन जे गाडी चालवणार आहे. तर आता आपण गावाला जाऊन तुम्हाला भेटतो.
जान पुढं.
तर मित्रांनो, आता आपण बस स्टॉपवर आलो, तर नदीहून birthday सेलिब्रेट केला आम्ही. तर दादा ते दोन शब्द बोलणार आहे, तर बघू शकता.
सगळ्यांनी माझा birthday साजरा केला त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, माझ्या मित्रमंडळीचे आणि लहान मोठ्या भावांचे. आणि त्यांनी केक आणि फटाके वगैरे आणून थोडासा birthday मोठा साजरा केला. मला त्याच्या त्याबद्दल खूप आनंद आहे आणि सगळ्यांचे धन्यवाद.
आणि
लाईक करा, सबस्क्राईब.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आता दादांनी जे बोललं तुम्हाला काही बोलायची गरज नाही. तर मी ह्या ब्लॉग इथं सेंड करतो. Bye bye.